दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याची आत्महत्या, राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील घटना. राधानगरी तालुक्यातील तुरंबे नुकतीच दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेला आर्यन कृष्णात भोईटे या वयवर्ष सतरा वर्षाच्या विद्यार्थ्याने शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना रविवारी दुपारी उघडकीस आली असून आत्महत्येचे नेमके कारण अजूनही समजू शकलेले नाही. याबाबतची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. आर्यन भोईटे हे आपल्या आईवडिलांसोबत तुरंबे येथील भोईटे माळ या शेतातील घरात राहत होते. रविवारी सकाळी त्याचे आई-वडील काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्यावेळी घरी त्याचा मोठा भाऊ आणि बहीण उपस्थित होते. आर्यन घराच्या मागील बाजूस असलेल्या काजूच्या झाडाखाली बसलेला दिसला होता. नेहमीप्रमाणेच तो त्या झाडाखाली वेळ घालवत असे. दुपारनंतर आई-वडील परत आल्यावर आर्यन घरात कुठेही दिसला नाही. शोध घेत असताना शेतात झाडाखाली त्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यानंतर ग्रामस्थांच्या मदतीने राधानगरी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आर्यन नुकताच दहावीची परीक्षा पास झाला होता. अत्यंत शांत आणि मनमिळावू स्वभावाचा असल्याने त्याचा मित्रपरिवारही मोठा होता. मात्र आत्महत्येचे नेमके कारण अजूनही समजले नाही. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, एक बहीण, चुलता असा परिवार आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.